जवळजवळ चित्र स्पष्ट झालं आहे. अजितदादा ही भारतीय जनता पक्षाला आणि अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेला, <laughs> शिंदे साहेबांना असं आवडत नाही म्हटले, ते म्हणतात शिवसेना एकच आहे, शिंदे यांची शिवसेना नाही आहे, बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि मी ती शिवसेना जी आहे ती मी त्यांचा प्रतिनिधी, त्यांचा एक सच्चा शिवसैनिक पुढे नेतोय. कधी बोलताना तुम्ही शिंदेची शिवसेना असं म्हणूच नका, तुम्ही बाळासाहेबांची शिवसेना म्हणा आणि बाळासाहेबांची शिवसेना हीच माझी शिवसेना आहे, आमची शिवसेना. त्यामुळे शिवसेनेला आणि भारतीय जनता पक्षाला अजितदादा हा ॲसेट वाटत नाही, लायबिलिटी वाटते. खरंच लायबिलिटी वाटते. का बरं? स्वाभाविक आहे, तुम्ही हा प्रश्न विचारणार मला की अनिलजी असं का म्हणताय तुम्ही, महायुतीत तर ते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे मंत्री मंत्री आहेत, मग तरी लायबिलिटी का वाटते? याची काही कारणं आहेत. आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं या बाबतीत एकमत आहे, ही मोठी गोष्ट आहे. अजितदादांना महायुतीत यायचं आहे आणि हे दोघं त्यांना दूर लोटतायत, नाही तुम्ही नका येऊ आमच्यात, असं काहीतरी म्हणजे मनभेद मतभेद होत आहेत. अजिबात नाही. अजितदादांचं पण त्यांना असंच सांगणं आहे की तुम्ही मला या निवडणुकीपुरतं दूर ठेवा, मला नका बरोबर घेऊ. याची दोन कारणं आहेत. एक, माझं यश हे मी तुमच्या बरोबर नसण्यात आहे, मी नसण्यात आहे, आणि तुमचं यश हे देखील मी तुमच्या बरोबर नसण्यात आहे. आपल्या दोघांचाही इंटरेस्ट एकच आहे की आपण तिघं त्रयी आहोत, त्रिमूर्ती आहोत, त्रिदेव आहोत. हे सगळं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळासाठी, महाराष्ट्र विधानसभेसाठी ठीक आहे, पण इथे मला माझी वेगळी आयडेंटिटी, मी जिथे तुमच्याबरोबर नसेन तिथे देखील तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. याचं कारण असं की आजही महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे शरद पवारांना ज्याप्रमाणे शरद पवारांना महाराष्ट्रातला मराठा समाज हा जाणता राजा मानतो, मराठ्यांचा प्रतिनिधी मानतो, मराठ्यांचा नेता मानतो, त्याचप्रमाणे निवृत्तीच्या मार्गावर असलेल्या शरद पवारांचा उत्तराधिकारी म्हणून महाराष्ट्रातला मराठा समाज माझ्याकडे. त्याचबरोबर आज शरद पवारांकडे जर महाराष्ट्रामधला एक आधी सत्तर टक्के जवळजवळ मराठा समाज त्यांच्याबरोबर होता, आज जवळजवळ साठ टक्के मराठा समाज माझ्याबरोबर आहे, वीस टक्के समाज जेमतेम शरद पवारांबरोबर आहे आणि उरलेला वीस टक्के हा विखुरलेला आहे. मग तो भाजपमध्ये असेल, शिंदे साहेबांबरोबर असेल आणि तर त्यामुळे मराठा जो समाज आहे तो देखील जर बीजेपी ओबीसी आहे म्हणून विचलित झाला, काही प्रमाणामध्ये होऊ शकतो की ओबीसी, कारण फडणवीसांपासून सगळ्या भाजप नेत्यांनी ओबीसीचं प्रतिनिधित्व म्हणजे भाजप असं करून ठेवलंय. मनोज जरांगेच्या विरोधात आंदोलन उभं करण्याचं श्रेय अपश्रेय काय म्हणायचं ते, पण ते फडणवीसांकडे जातं. शिवाय फडणवीस ब्राह्मण आहे, त्यामुळे मराठा समाजामध्ये उपजत जन्मजात त्यांच्या डीएनए मध्येच ब्राह्मण विरोध असतो मराठ्यांच्या. हे विधानही पवार साहेबांचंच आहे त्या मोठ्या. तर तो मराठा समाज ओबीसी इकडे तर आम्ही तिकडे नाही म्हणून जर विचलित झाला आणि हल्ला तर तो शरद पवारांकडे जाणार नाही, तो उबाठाकडे जाणार नाही, तो काँग्रेसकडे जाणार नाही, तो मोठ्या प्रमाणावर मी जर पर्याय म्हणून असेल तर माझ्याकडे येईल. या मुद्द्यात तथ्य आहे. आणखीन एक वेगळाच मुद्दा आहे की आज ज्या मंत्र्यांच्या बाबतीत, नेत्यांच्या बाबतीत बोलण्यामुळे, वागण्यामुळे, करण्यामुळे, निर्णयांमुळे, काही पापकृत्यांमुळे, काही गुन्हेगारी कृत्यांशी संबंध असलेल्या लोकांशी संबंध असल्यामुळे बदनाम जर कोण असेल तर महाराष्ट्रातला नंबर एकचा बदनाम पक्ष या क्षणाला, बदनाम एक एक शब्द मी मोजून वापरतो, या क्षणाला महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना आहे, मनसे आहे, उबाठा आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, बहुजन समाज आहे, आणखी पुष्कळ आहेत. आता आप पण उभं राहतो आहे. तर सगळ्यात जास्त बदनाम नेते जर कुठे असतील तर ते अजितदादा पवारांच्या पक्षात आहेत. आणि याचं कारण असं आहे की अजितदादा पवार आपल्याला, आपण जरी बदनाम असलो तरी देखील संरक्षण देतील, आपल्या मागे उभे राहतील, याची खात्री त्या पापी आणि गुन्हेगारांना देखील आहे. पण असे पापी आणि गुन्हेगार ज्यांच्याकडे मोठ्या संख्येने आहेत त्यांना बरोबर घेणं हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांना सोपं नाही. होईल असं की पाप कुणाचे ताप कुणाला. जर अजितदादांचा पक्षही महायुतीमध्ये राहून लढत असेल तर विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळेल. ते म्हणतील बघा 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 महायुतीचे हे बदनाम मंत्री बघा. मग भाजप आणि शिवसेना असं म्हणू शकत नाही की हो ते आमच्या मंत्रिमंडळात आहेत पण आमचा संबंध नाही, नाही ना मग नाही असं म्हणतायत. त्यापेक्षा अजितदादा वेगळेच असले म्हणजे अजितदादांचं पापही त्यांचं, पुण्यही त्यांचं, कार्यही त्यांचं, सत्कार्यही त्यांचं, दुष्कृत्यही त्यांचंच. त्यामुळे हाही एक मुद्दा आहे की आज सगळ्यात जास्त बदनाम लोक जर कोणाकडे असतील, आणि अजितदादांचा एक वेगळा स्वभाव आहे. त्यांना असं वाटतं लोहा लोहे को काटता है, हे त्यांचे वाक्य आहे, लोहा लोहे को काटता है. तसं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढतीये, क्रिमिनल्स वाढत आहेत, क्रिमिनलायझेशन ऑफ the politics वाढत आहे. अशा वेळेला या गुंडांचा सामना करण्याकरता या गुंडांविरुद्ध पुंडच पाहिजे. त्यामुळे गुंड पुंड यांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याशिवाय गत्यंतर नाही असं अजितदादा मानतात. जे भाजप मानत नाही, जे एकनाथ शिंदे मानत नाही, ते नाही असं मानत की आम्ही गुंडापुढे गुंडच उभा करू. हां <laughs> तुम्ही ओ येस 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 मला माहिती, तुम्ही लगेच काही नावं घेणार, घेतली घेतलीच तुम्ही, मला दिसली. अगदीच काही फार वर्ज्य आहेत भाजप आणि एकनाथ शिंदे असं नाही, त्यांनी पण घेतलेले आहेत, हे खरं आहे. पण अजितदादांकडे ज्या निर्वेदपणे निर्लज्जपणे येतात त्या निर्लज्जपणे हे जरा थोडेसे बिचकतात, कॅन्सल करतात ना काही लोकांचे. बघितलं ना आपण, एवढे दोन चार लोकांचे कॅन्सल पण केले ना त्यांनी. तो नाही का साधूंच्या पालघरच्या प्रकरणातल्या माणसाला परत काढून टाकला बाहेर. थोडी लाजलज्जा ठेवतात. निर्लज्जम सदा सुखी असेल कोणता? अजितदादा. त्यामुळे अजितदादांच्या वेगळेपणाला यांची मान्यता आहे. म्हणून तर फडणवीसांनी जाहीरच केलं, पुणे आमचं, पिंपरी चिंचवड तुमचं. म्हणजे असं त्यांचंही क्षेत्र ते त्यांना वाटून देतात की जिथे तुम्ही जिंकण्याची शक्यता आहे तुम्ही जिंका, आमच्यापासून दूर राहा तरच जिंकाल. कारण आज महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या पक्षालाही मुसलमानांची मतं मिळणार आहेत. त्याचं कारण त्यांच्यावर तो भाजपचा संघाचा शिक्का नाही आहे. परिणाम काय होणार आहे? परिणाम असा होणार आहे की अजितदादांच्याकडेही चांगले मोठ्या संख्येने नगरसेवक महाराष्ट्रभर येतील. ते शरद पवारांची मतं खातील, ते उबाठाची मतं खातील, मनसेची मतं खाण्याचा प्रश्न नाही, कारण महाराष्ट्रात कुठे मनसेची मतं नाही आहेत, ती फक्त मुंबई, ठाणे, नाशिक आणि थोडं पुणे आणि कल्याण डोंबिवली याच्या पलीकडे नाही. कल्याण डोंबिवलीत सुद्धा राजू पाटांमुळे, what ever it is. पण एक नक्की आहे की अजितदादांचे जे निवडून येतील ते निवडून येतील अजितदादांच्या स्वतंत्र उभं राहण्यामुळेच, पण नंतर सामील होतील महायुतीतच. हा द्राविडी प्राणायाम आहे थोडासा, घास असा खाल्ला जातोय पण शेवटी घास याच तोंडात जाणार आहे महायुतीच्या, हेही नक्की आहे. त्यामुळे परिणाम अनुकूल. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं भलं आत्ता काही लोकांना जरी वाटत असलं की अरे हे काय अजितदादा बाजूला गेले, वेगळे झाले, पण ते वेगळे झाणं नाहीये. काही वेळेला विरोधभक्तीतून सुद्धा परमेश्वराशी संपर्क साधला जातो. हा एक विरोधभक्तीचा नवा राजकीय नमुना आहे असं मला वाटतं. धन्यवाद.